नमस्कार, मी कल्पना. तुम्हाला पण अशा कुरकुरीत काटेरी अशा चकल्या बनवून बघायच्या आहे का? बघू शकता किती छान कुरकुरीत आणि काटेरी अशा ह्या भाजणीच्या चकल्या बनवलेल्या आहे मी. तर आपण आता ह्या अशा कुरकुरीत भाजणीच्या चकल्या बनवून बघूया. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता किती छान गोल गोल काटेरी बनवून झाले आहे. तर मी हे 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे भाजणीचं आणि 2 ग्लासच पाणी घेतलेलं आहे. ते गॅसवर ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तीळ घेतलेले आहे, लसण, जी अद्रक, सांबारचा ठेचा, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर असं मी काढून घेतलं आहे प्लेटमध्ये आणि हे आता याच्यात मिक्स करणार आहे पिठामध्ये. ह्या पिठामध्ये छान मिक्स करून घेते आहे. 2 चम्मच तेल गरम करायला ठेवलं आहे मोहनसाठी. ते छान कडकडीत गरम होऊ दिलं आहे आणि हे या पिठामध्ये ते गरम तेल आता ओतून घ्यायचं. असं छान कडकडीत गरम पिठामध्ये ओतून घ्यायचं आणि छान असं चम्मचच्या साहाय्याने, हाताला चटके बसू नये म्हणून चम्मचच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करायचं आणि आता उकळायला पाणी ठेवलेलं आहे मी गरम. थंड्या पाण्याने नाही भिजवायचं, गरम पाण्यानेच भिजवायचं. तर हे पाणी गरम केलेलं आहे आणि आता याच्यात थोडं थोडं मी वतून घेते आहे आणि चमच्याच्या साहाय्याने जसं आपण पीठ मळतो ना भाकरी बनवायला, तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं, नाही कारण पातळ होऊ शकते आणि चकल्या तुमच्या बनणार नाही, म्हणून असं थोडं थोडं टाकायचं आणि हलक्या हाताने असं भिजवत राहायचं, मिक्स करत राहायचं आणि असं मग थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच दही टाकायचं. दह्याने खूप छान टेस्ट येते, तुम्ही एकदा टाकून बघा आणि चकल्या बनवून बघा. छान कुरकुरीत अशा छान काटेरी चकल्या होते आणि दह्याने एकदम मस्त असा टेस्ट येतो चकलीला. टाकून बघा, करून बघा. अशा या माझ्या पद्धतीने चकल्या खूप छान बनतात आणि न तुटता न हे होता मस्त चकली अशी गोल गोल काटेरी बनून तयार होते.
स्टेप बाय स्टेप तुम्ही पाहत राहा, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा मी कशा बनवल्या तर त्या. आता गोळा भिजवून घेतलेला आहे आणि 10-15 मिनटासाठी मी तो झाकून ठेवला आहे. कपड्यांनी नाही झाकायचे, असं एखादी भांड्यानी झाकायचा, कारण कडक येऊ शकतो. जास्त कडक पण नाही पाहिजे आणि आपल्याला जास्त नरम पण पीठ नाही पाहिजे. आता मी ह्या साचा घेतलेला आहे, माझ्याकडे असा स्प्रिंगचा साचा आहे. मी याला आता छान तेल लावून घेते आणि एक असं झाकण लावून घेते त्याचं. आणि हे थोडं पीठ बरोबर असं मऊसूत केलेलं आहे चोळून आणि ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. असं बनवायचं आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि मग असं ह्या साच्याला छोटी वर बटन दिलेले आहे, ते अशी प्रेस केली म्हणजे ते पूर्ण झाकण खाली येते आणि असं ते लावून घ्यायचं. आणि मग हे अशा छान अशा न तुटता अशा चकल्या बनते. बघू शकता तुम्ही, एक वेळा पण तुटलेली नाही आहे. आणि अशा गोल गोल काटेरी बघू शकता किती छान चकली बनली आहे. आणि अशी चिपकून घ्यायची, कारण ते खुलली नाही पाहिजे तेलात टाकल्यानंतर. अशा सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या. आता तेल गरम झालं की बघूया, तर तेलामध्ये थोडंसं हे टाकून बघायचं. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण चकल्या टाकून घ्यायच्या एक एक करून त्याच्यामध्ये. अशा एक एक करून त्याच्यात चकल्या टाकायच्या. अशा लवकर फिरवण्याची गलती नाही करायची, त्याला मीडियम आचवर अशाच होऊ द्यायच्या आणि एक साईड चांगल्या होऊ द्यायच्या. लवकर तुम्ही जर फिरवायला घेतलं तर त्या मोडू शकेल. अशा एक साईड होऊ द्यायच्या आणि थोड्या थोड्याच टाकायच्या, खूप साऱ्या नाही टाकायच्या. आणि अशा हलक्याच हाताने फिरवून घ्यायच्या. एक पण माझी चकली मोडली नाही, बघू शकता तुम्ही. तेल पण व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. पहिले चेक करायचं तेल, नाहीतर चकली त्याच्यामध्ये विगळू शकते. तेल जास्त चांगलं गरम नसलं तर चकली अशी विगळून जाते. म्हणून तेल पण चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच चकली टाकायची. आणि चकलीला चांगलं एक साईड होऊ द्यायचं, नंतरच फिरवायची. तिला मग ताठा येते, नंतर फिरवायची ताठा आल्यानंतर.
अशाच बघू शकता किती छान गोल गोल काटेरी निघाल्या आहे. आता अशाच दुसऱ्या पण टाकून घ्यायच्या आणि अशा हलक्या हलक्या हाताने तळून घ्यायच्या. खूप छान बनते. अशा तुम्ही बनवून बघा एकदा आणि मला कॉमेंट करून सांगा की कशा बनल्या. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण एक एक स्टेप बघा, म्हणजे समजमध्ये येते. असं अर्धअधुरं पाहिल्याने समजमध्ये येत नाही. बरोबर स्टेप बाय स्टेप पाहायचा व्हिडिओ, मग लक्षात येते. आणि अशा बनवून तयार झालेल्या बघू शकता किती छान कलर आलेले आहे आणि काटेरी खूप छान गोल गोल बनलेले आहे. अशाच तुम्ही पण बनवून बघा आणि सांगा मला कॉमेंट करून कशा झाल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.